नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका Global Online मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण Maharashtra SET examination paper one paper one हा जनरल पेपर आहे आपल्या एक्झामिनेशनमध्ये आणि यामध्ये दहा युनिट्स आपल्याला दिलेले आहेत. आणि मित्रांनो, या दहा युनिट्सपैकी युनिट टू आहे संशोधन अभियोग्यता, RESEARCH APTITUDE ही अत्यंत महत्त्वपूर्ण युनिट आहे आणि टोटल एक्झामिनेशनमध्ये दहा मार्क्ससाठी आपल्याला या युनिटमधून प्रश्न जे आहे ते विचारले जाणार. त्यामुळे आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये तीसपेक्षा अधिक अत्यंत महत्त्वपूर्ण आपण क्वेश्चन्स रिसर्च संबंधित आपण डिस्कशन करणार आहोत. हे नक्कीच प्रश्न तुमच्या येणाऱ्या एक्झामिनेशनसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. सोबतच एक्झामिनेशनला कमी कालावधी राहिलेला आहे आणि या कमी वेळेमध्ये आपल्याला मॅक्सिमम क्वेश्चन्स अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ लेक्चर शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि RESEARCH APTITUDE या भागातून येणारे दहा मार्क आपले पक्के करून घ्या. म्हणजे जास्तीत जास्त प्रॅक्टिसच्या माध्यमातून आपलं आपल्याला प्रश्न कितीही कठीण असू द्या है ना, हा लवकर कळून येईल आणि तुम्ही व्यवस्थितरित्या मित्रांनो याचं आन्सर जे आहे ते करू शकता. त्यामुळे हा सेशन अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आपल्या सगळ्यांकरिता. सेशन स्टार्ट करण्यापूर्वी जर आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनला टार्गेट करीत आहात तर पेपर टू साठी रेकॉर्डेड बॅचेस आपल्या अवेलेबल आहे. यामध्ये commerce, management, computer science, political science, life science, history, economics, Marathi, chemistry आणि इंग्लिशचे कोर्सेस अवेलेबल आहे. यासोबत पेपर क्रमांक वन फ्री ऑफ कॉस्ट आहे. यामध्ये दहा युनिटचं रेकॉर्डेड सेशन सोबत ट्वेंटी पेपर टूच्या टेस्ट, पेपर वनच्या नोटसुद्धा मिळेल आणि पन्नास टेस्ट यामध्ये अवेलेबल आहे. ठीक आहे, कारण paper one free of cost आहे. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करू शकता आणि कोर्सला जॉईन करून घ्या. सोबतच मित्रांनो, आता महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनला खूप कमी वेळ राहिलेला आहे. पंधरा जूनला एक्झामिनेशन आहे आणि या एक्झामिनेशनला जर आपण टार्गेट करीत आहात तर आपल्या सगळ्यांसाठी तीन दिवसीय क्रॅश कोर्स अवेलेबल आहे. पर्टिक्युलर या तीन दिवसामध्ये आपलं टोटल नाईन युनिट्स जे आहे मित्रांनो कव्हर होणार आहे. ज्यामध्ये हा जो कंप्लीट क्रॅश क्रॅश कोर्स आहे ते दोन जून पासून सुरू होणार. दोन जूनमध्ये तुम्हाला unit one teaching aptitude cover केले जाईल. नेहल सरांद्वारे दोन तारखेला I C टीचा भाग शिकवले जाणार आणि गणितीय तर्क आणि योग्यता दोन जूनला होणार आहे. श्वेता मॅम कंप्लीट युनिट तुमचं रिवाइज करून देईल. Then परत तीन तारखेला रिसर्चचा भाग आपण संपूर्ण युनिट आपण बोलत आहोत है ना. सो सोबतच Nehal sir people development and environment तीन तारखेला घेणार आणि लॉजिकल रिझनिंग जे आहे तीन जूनला मॅडमद्वारे आपलं घेण्यात येईल. Then आपण येऊया कम्युनिकेशनवर. कम्युनिकेशनची युनिट होणार आहे चार जूनला. ओके, डेटा इंटरप्रिटेशन चार तारखेला आणि उच्च शिक्षण प्रणाली हे सुद्धा चार तारखेला. सो अशा प्रकारे हे संपूर्ण क्रॅश कोर्स आहे. याला मित्रांनो जॉईन करा. बघा, हे नंबर्स आहे, यांवर आजच कॉन्टॅक्ट करा, कारण या पर्टिक्युलर कोर्स कंप्लीट क्रॅश कोर्सच्या माध्यमातून तीन दिवसामध्ये जर समजा तुम्ही आतापर्यंत अभ्यास केलेला नाही तर नक्कीच तुम्हाला हे हेल्पफुल ठरेल. यामध्ये कंप्लीट टेन युनिट्स कव्हर होणार, ॲज वेल ॲज तुम्हाला नोटसुद्धा प्रोव्हाइड केले जाणार आहे, त्यामुळे याला जॉईन. आपण वळूया आपल्या स्पेसिफिक सेशनकडे. प्रश्न आहे, परिकल्पना म्हणजे समस्येच्या निराकरणासाठी तात्पुरते विधान, बी संशोधनाचं धैर्य दर्शवणारे विधान, सी पूर्व संशोधनावर आधारित विधान की ऑप्शन डी निष्कर्ष संदर्भातील विधान. सो हायपोथेसिस काय आहे, तर हायपोथेसिस मीन्स समस्येच्या निर्णय निराकरणासाठी हे तात्पुरते विधान आहे, त्यामुळे ऑप्शन ए. नेक्स्ट, कार्योत्तर संशोधन म्हणजे घटना घडल्यानंतर संशोधन करणे. ऑप्शन बी म्हणतं घटना घडण्यापूर्वी म्हणजे स्पेसिफिक घटना घडण्यापूर्वीचा अभ्यास म्हणजे x post facto method. C आहे घटना घडत असताना संशोधन करणे म्हणजे कार्योत्तर संशोधन की ऑप्शन डी घटना घडण्याची शक्यता लक्षात घेऊन संशोधन करणे. एक्स पोस्ट फॅक्टो मेथड आपण कुठे अभ्यास करतो, एक स्पेसिफिक घटना घडल्यानंतर, जसं फॉर एक्झाम्पल एखादी रोड ॲक्सिडेंट होत आहे है ना, आणि हा ॲक्सिडेंट होणार आहे हे पूर्वी आपल्याला कळेल का नाही. सो कार्योत्तर पद्धतीमध्ये आपण काय करीत असतो, एक घटना घडल्यानंतरचा अभ्यास करीत असतो. ओके, सो जसं ॲक्सिडेंट आहे, ठीक आहे, ते होणार त्यानंतर आपण त्याचं कसं झालं, का झालं, कशा पद्धतीने झालं हे सगळं इन्व्हेस्टिगेशन आपण यामध्ये करणार आहोत. That's why very correct answer A. Next, प्रत्यक्षवाद इतिहास लेखनाचं जनक कोण आहे? John Dewey, B John Mill, Auguste Comte की George Darwin. So obviously Auguste Comte आहे. नेक्स्ट आहे, खालील कोणत्या संशोधनात व्यक्तिनिष्ठ दोष आढळून येत नाही? ए संख्यात्मक संशोधन, बी गुणात्मक संशोधन, सी विश्लेषण की डी व्यक्ती अभ्यास पद्धती. आता बघा मित्रांनो, आपण जेव्हा संशोधनाचा अभ्यास करतो आणि जेव्हा आपण रिसर्च अभ्यास करतो ना, तेव्हा नेहमी आपण एक शब्द उपयोगी आणत असतो, तो म्हणजे वस्तुनिष्ठता. एक संशोधन प्रामाणिक असावं, वस्तुनिष्ठ असावं आणि अशा आपण पर्टिक्युलर शब्दांचा नेहमी अभ्यास केलेला आहे. आता वस्तुनिष्ठता म्हणजे काय, तर स्पेसिफिक जे फॅक्ट आहे त्या आधारावर बोलणे म्हणजे वस्तुनिष्ठ. म्हणजे यातून काय होतं, एक रिसर्चरचं भावना, विचार आणि कल्पना हे कुठेही रिसर्चला प्रभावित करीत नाही, म्हणजे वस्तुनिष्ठता आहे. पण व्यक्तिनिष्ठ दोष म्हणजे काय, तर स्पेसिफिक एक रिसर्चरचा आपल्या रिसर्चमध्ये काय होणं, इन्व्हॉल्व्ह होणं, त्यांना ओपिनियन देणं. जसं की आपण जर समाजाचा अभ्यास करीत आहोत, नक्कीच आपण स्वतः एक समाजाचा भाग आहोत. अशा वेळी वस्तुनिष्ठता ठेवणं कठीण जातं. त्यामुळे वस्तुनिष्ठ दोष कुठे मिळतं तर गुणात्मक संशोधनामध्ये आणि कुठे मिळत नाही तर संख्यात्मक संशोधनामध्ये. का बरं संख्यात्मक संशोधनामध्ये? कारण हे बेस ऑन नंबर असतं आणि मित्रांनो जेव्हा आपण नंबरचा विचार करतो त्यामध्ये ॲक्युरेट आपल्याला अचूकता हा गुण दिसून येतं. त्यामुळे जेव्हा आपण संख्यात्मक संशोधन पद्धतीचा अवलंब करतो कुठेही आपल्याला व्यक्तिनिष्ठ दृष्टिकोन दिसून येत नाही, पूर्णतः वस्तुनिष्ठ दृष्टिकोन असतं, कारण बेस ऑन नंबर आहे. संख्यांवर आधारित असल्यामुळे हा दोष आपल्याला इथे दिसून येत नाही, कारण कुठल्याही मानवाचा स्वभाव, विचार, भावना है ना प्रभावित करणार नाही. नेक्स्ट आहे, मानवी आंतरक्रियांचं गुंतागुंत अधिक चांगले आकलन करून घेण्यासाठी कोणतं संशोधन उपयोगी आहे? आता मानवी आंतरक्रियांचं संबंध अभ्यासायचं आहे तर प्रयोग करणार का? संख्यांचा अभ्यास करूया की गुणांचं वर्णन करूया की एकदम आपण एज ऑफ सायन्स है ना, ऑल सायन्स आहे, प्रत्यक्षवादी दृष्टिकोनाकडे वळूया. सो ऑब्व्हियसली मित्रांनो आपण गुणात्मक संशोधनाकडेच जाणार आहोत. का बरं? कारण प्रयोगामध्ये एक फ्युचर संबंधित आहे तर दोन व्हेरिएबल्समध्ये तुलना होणार आणि दोन आपल्याला क्रियांना समजायचं आहे, मानवी स्वभाव जाणून घ्यायचा आहे, त्यासाठी प्रयोग आपण करणार नाही. संख्या हे बेस ऑन नंबर असतं आणि मानवाचा स्वभाव आपण संख्यांमध्ये मेजर करू शकत नाही. प्रत्यक्षवाद दृष्टिकोन काय म्हणतं तर जे काही घटना घटित होत आहे ते आपण सायन्सद्वारे प्रूफ करू शकतो, अशा प्रकारचं म्हणजे जे काही होत आहे ते सायन्स आहे असं प्रत्यक्षवाद मानतं. सो that's why मानवाचं जर फिलिंग समजून घ्यायचं आहे, मानवी आंतरक्रियांचा अभ्यास करायचा आहे तर नक्कीच गुणात्मक संशोधन हे खूप महत्त्वाचं ठरतं, कारण हे व्यक्तिनिष्ठ माहितींवर आधारित आहे. एखादी सामाजिक प्रक्रिया निसर्गात कशी घडतं यांचं वर्णन आपण गुणात्मक संशोधनामध्ये करीत असतो, त्यामुळे गुणात्मक संशोधन आपलं योग्य उत्तर आहे. समोरच्या प्रश्नाकडे आपण वळूया. दोन अध्यापन पद्धतींचं यशस्वी आणि अपयश कारणे शोधण्यासाठी संशोधनाच्या कोणत्या पद्धती उपयोगी आणता येईल? ए सर्वेक्षण, बी प्रायोगिक, सी सहसंबंध की तुलनात्मक कार्यकारण. ऑब्व्हियसली तुलनात्मक कार्यकारण पद्धती आपण अभ्यास करणार आहोत, कारण दोन अध्यापन पद्धती पर्टिक्युलर ही एक पद्धत आहे आणि ही एक पद्धत आहे, ही सक्सेसफुल आहे की अनसक्सेसफुल आहे, यशस्वी आहे तर ते का बरं आहे ना, आपण याचा अभ्यास म्हणजे कारण आपण जाणून घेत आहोत. That's why तुलनात्मक कार्यकारण पद्धतीचा आपण इथे काय करूया, अभ्यास करूया. ठीक आहे, चलो. सो नेक्स्ट एक आता बघा, हे तुलनात्मक कार्यकारण पद्धती आपण एक्सपोस्ट फॅक्टो मेथड्स जेव्हा मी तुम्हाला एक्सप्लेन केलेलं तेव्हाच हे सांगितलेलं आहे.
परत परिकल्पनेकडे आपण जाऊया. एक परिकल्पना ज्यामध्ये शून्य फरक, म्हणजे बघा ही आपली परिकल्पना आहे आणि या परिकल्पनेमध्ये म्हणजे हे दोन व्हेरिएबल्स आहे, ठीक आहे, आणि यामध्ये शून्य फरक आहे. निष्कर्ष आणि त्यांचं काल्पनिक मूल्य यांच्यात कोणताही फरक नाही. आता बघा A variables and B variables यामध्ये कुठलाही संबंध नाही, म्हणजे संबंध काय मित्रांनो, शून्य आहे. तर याला काय म्हणायचं? सोपी कल्पना, बी दिशात्मक कल्पन परिकल्पना, सी स्क्वेअर परिकल्पना की शून्य परिकल्पना. ऑब्व्हियसली इथे आपण शून्य परिकल्पनेसोबत जाऊया, कारण स्पेसिफिक बघा व्हेरिएबल्स ए आणि व्हेरिएबल्स बी यामध्ये कुठलाही संबंध नाही, म्हणजे संबंध काय आहे, शून्य आहे. म्हणूनच आपण काय नल हायपोथेसिसचा इथे चूज केलेला आहे. ठीक आहे, चल यानंतरचा आहे परिकल्पना जे शून्य परिकल्पनाला पर्यायी आहे. एच झिरो, एच वन, थांबणे की H hashtag zero. So H one, आता बघा काय होतं, शून्य परिकल्पना है ना, नल हायपोथेसिसचं मित्रांनो जेव्हा आपण अभ्यास करतो, नल म्हणजे हायपोथेसिस पर्टिक्युलर दोन घटकांमध्ये कुठलाही संबंध नाही, म्हणजे संबंध शून्य आहे. आता नल हायपोथेसिस रिजेक्ट होऊन जातं है ना. आता रिजेक्ट झाली म्हणून आपण काय करणार, तिचं विकल्प शोधणार, त्यामुळे आपण वैकल्पिक म्हणजे अल्टरनेटिव्ह जे परिकल्पना आहे ते तयार करणार आणि अल्टरनेटिव्ह जे आहे ना एच वन ने दर्शवलं जातं किंवा एच ए ने सुद्धा याला परिभाषित केलं जातं. That's why जेव्हा वै नल परिकल्पना जे आपण बोललो, परिकल्पना जे शून्य परिकल्पनेचं पर्याय आहे ते म्हणजे एच वन आहे किंवा एच ए सुद्धा ऑप्शनमध्ये असू शकतं. समोरचा आहे प्रश्न, संशोधक त्यांच्या लोकसंख्येची काही विशिष्ट गटांमध्ये विभागणी करतो आणि प्रत्येक गटातील नमुन्यांचा आकार निश्चित करतो, याला काय म्हणतात? हे सॅम्पलिंगवर प्रश्न आहे. ए स्तरीकृत नमुना, बी कोटा नमुना, सी क्लस्टर की वरीलपैकी सर्व. आता बघा इथे कोटा सॅम्पलिंग आहे. काय म्हणत आहे आता प्रश्न तुम्हाला समजून देते. एक संशोधक आपण आहोत रिसर्चर है ना. आता रिसर्चर त्याच्या लोकसंख्येची, आता स्पेसिफिक हा लोकसंख्या आहे रिसर्चर जवळ. आता या रिसर्चरने काय केलं, या लोकसंख्येला विभाजित केलं, ठीक आहे. हा ए ग्रुप तयार केलं आणि हा बी ग्रुप तयार केलं, ठीक आहे. गटांमध्ये विभागणी करतो आणि प्रत्येक गटातील आकार निश्चित करतो आणि स्पेसिफिक हे जेव्हा तो नियुक्त करतो त्यावेळी कोटा तो मित्रांनो काय करीत आहे, फिक्स करीत आहे. That's why आपण option B quota sampling choose केलं. आता कुठेही लक्षात घ्या, एक ट्रिक म्हणून सांगू इच्छिते, ते जे जिथे फिक्स असा शब्द दिसून येईल तुम्ही डायरेक्ट आन्सर करू शकता.
स्पेसिफिक रिसर्चर जेव्हा संपूर्ण लोकसंख्येतील विभागणी करून डेटा म्हणजे जे सॅम्पल आहे तो फिक्स करीत असतो त्याला कोटा सॅम्पलिंग असं म्हटलं जातं. त्यामुळे इथे फिक्स हा शब्द तुम्ही ट्रिक म्हणून सुद्धा यूज करू शकता. समोर आहे हायपोथेसिस टेस्टिंग ही कोणत्या प्रकारच्या संशोधनात मुख्य संकल्पना आहे? ए प्रायोगिक संशोधन, बी ऐतिहासिक संशोधन, सी सर्वेक्षण की व्याख्यात्मक संशोधन. सो हायपोथेसिस टेस्टिंग हे प्रायोगिक संशोधनामध्ये मुख्य असतं, कारण प्रायोगिक संशोधन परिकल्पनांचं परीक्षण करतं. नियंत्रित वातावरणात स्वतंत्र आणि अवलंबित जे चल आहे त्यांच्यात काय संबंध आहे म्हणजे काय रे बा, कार्यकारण संबंध जाणून घेत असतं. ठीक आहे, चलो नेक्स्ट आहे गुणात्मक संशोधनावर रिपीटेड फॉर्म मध्ये रिसर्चवर आधारित प्रश्न विचारतात, त्यामुळे हाही प्रश्न महत्त्वाचा ठरेल. बघा प्रश्न काय म्हणतं, गुणात्मक संशोधन धोरण मूल्य ठेवतं. कोणतं? अतिशय उच्च दर्जाचं संशोधन करणे, बी मोजमाप, सांख्यिकी तंत्र आणि संख्यांचा वापर करणे, सी म्हणतं सामाजिक अर्थांबद्दल प्रेरक संशोधनाद्वारे सिद्धांत निर्माण करणे की वरीलपैकी काहीही नाही. इथे डी आपण काय केलं, स्किप करून घ्या. आता इथे संख्यांचा संबंध हे संख्या संख्यात्मक संशोधन किंवा मग मात्रात्मक संशोधनाचा भाग आहे, त्यामुळे बी आपण इथे काय करीत आहोत, स्किप करीत आहोत आणि डायरेक्ट आपला आन्सर येत आहे सामाजिक अर्थाबद्दल प्रेरक सिद्धांत. आपण एक नवं काहीतरी अभ्यास करीत असतो आणि समोर आणत असतो गुणात्मक संशोधनामध्ये. सो नेक्स्ट क्वेश्चन आहे शोध नैतिकता यामध्ये कोणत्या गोष्टी समाविष्ट नाही है ना. आता बघा एथिक्स काय आहे यावर देखील आपल्याला स्पेसिफिक एक्झामिनेशन मध्ये क्वेश्चन असतात. ठीक आहे, तर हाही प्रश्न महत्त्वाचा ठरेल. ए इमानदारी, बी व्यक्तिनिष्ठ, सी न्यायनिष्ठा की वस्तुनिष्ठता. ऑब्व्हियसली इथे आपल्याला दिसून येतं व्यक्तिनिष्ठता हा गुण नसावं, इमानदारी, न्यायपूर्ण आपलं संशोधन असावं, वस्तुनिष्ठतेचं त्यामध्ये गुण असावं. ठीक आहे, चलो संशोधनात दृष्टिकोन वाढवण्यासाठी काय उपयुक्त ठरतात? ए संशोधन कार्यशाळा, संशोधन चर्चासत्रे की संशोधन परिषद. ऑब्व्हियसली तीनही महत्वाचं आहे मित्रांनो, that's why A B C आपलं काय आहे, करेक्ट आन्सर आहे. समोरचा प्रश्न आहे संभाव्यता नमुना निवडीचं वैशिष्ट्य काय? प्रतिनिधी नमुना निवड होतं, नमुन्याचं पर्याप्त आकार असतो की विश्वसनीय नमुन्याची निवड होते. सो ऑब्व्हियसली मित्रांनो ए, बी आणि सी, कारण जेव्हा आपण प्रॉबॅबिलिटी मेथड इथे काय असतं बघा, संभाव्यता. संभाव्यता म्हणजे काय? आपले जे नमुना आहे, जे पण आपण घेतलेले आहे, त्यांना निवडीची असणे समान संधी. ठीक आहे. आणि ऑब्व्हियसली पर्याप्त आकार आहे याचं बघा, आणि हे विश्वसनीय असतं, कारण यासाठी आपण विविध म्हणजे स्पेसिफिक लोकसंख्येतून निवड केलेली असतं आणि सगळ्यांना इक्वल ऑपॉर्च्युनिटी दिलेली असतं. That's why इथे very correct answer is D. Next आहे चांगली संशोधन नैतिकता म्हणजे काय? ए आपल्या संशोधनाला प्रायोजित करणाऱ्या कंपनीचं गुणगान करणे. बी पीएच डी किंवा पीएच डी किंवा संशोधन करणाऱ्या पीएच डी किंवा संशोधन करणाऱ्या विद्यार्थ्यांकडे विशिष्ट संशोधन समस्या देऊन देणे. एखाद्या शैक्षणिक प्रकाशकाकरिता तुम्ही जो संशोधन पत्र पत्र लेख लिहित आहात त्यातील गोपनीय मुद्दा सहकाऱ्यांसोबत जाऊन सांगून द्यायचं, म्हणजे चर्चा करायची. डी एका संशोधन लेखापेक्षा अधिक मागे मासिकातून प्रकाशित करणे. सो शोध नैतिकता आपण बघा, आपल्याला वाटेल तेवढं आपण रिसर्च आर्टिकल पब्लिश करू शकतो, एकाच मॅगझिनमध्ये दोन किंवा अधिकही आपण देऊ शकतो. तर ही नैतिकता आहे, बाकी नाही. ज्या टप्प्यात संशोधक आपली निरीक्षणे करतो आणि नोंदी घेतो तो टप्पा म्हणजे माहितीचं मापन करणे, माहितीचं विश्लेषण करणे, माहितीचं सहजीकरण की माहिती संकलन. ऑब्व्हियसली हे डेटा कलेक्शन आहे आणि लास्ट एक्झामिनेशनमध्ये सुद्धा माहिती डेटा कलेक्शनवर प्रश्न विचारलेले आहेत. पुढील कोणती विधाने बरोबर आहे? क्षेत्र अभ्यास पद्धती प्रत्यक्ष क्षेत्रात जाऊन माहिती मिळवून देतं. क्षेत्र अभ्यास समाजातील लोकांशी जवळीक साधण्यासाठी अचूक माहिती मिळवता येतं. ऑब्व्हियसली जेव्हा आपण क्षेत्र अभ्यास बघतो ना, सो फील्ड वर्क असतं, त्यामध्ये प्रत्यक्ष जावं लागतं, परिस्थिती पाहावी लागतं, तिथे असणारे लोक जे आहे त्यांच्याशी संपर्क साधावं लागतं आणि सगळ्या बाबी जाणून घ्यावी लागतं. संशोधन माहिती तंत्रज्ञानाचा उपयोग करण्याचा फायदा काय आहे? ठीक आहे, आता बघा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी जेव्हा आपण I C टीचा उपयोग रिसर्चमध्ये करतो तेव्हा काय होतं? माहिती संग्रहित करता येतं, वेळ आणि श्रमाची बचत होते, संख्याशास्त्रीय सॉफ्टवेअरचा आपण उपयोग करतो की वरीलपैकी सर्व. ऑब्व्हियसली सगळंच यामध्ये बरोबर आहे, त्यामुळे डी. नेक्स्ट आहे खालीलपैकी कोणती संशोधनाची बाब संशोधन आराखड्यामध्ये नोंदवली जात नाही? आराखडामध्ये जेव्हा आपण रिसर्च प्लॅन करतो तेव्हा संशोधन विषय, संशोधनाची साधने आणि तंत्र, संशोधनाची जनसंख्या आणि न्यायदर्श आणि संशोधन निष्कर्ष. आता मित्रांनो इथे बघा विषय असावं, साधने हवं, आपण नमुना सुद्धा ॲज वेल ॲज इथे काय करतो, हा ॲड करीत असतो, बट प्लॅन करताना निष्कर्ष हे अनिवार्य नाही, नोंदवलं जात नाही. ठीक आहे, चलो. वर्णनात्मक संशोधन आराखडा यांचा मुख्य उद्देश काय असतो? सामाजिक घटकांचं प्रयोगाद्वारे परीक्षण करणे, सामाजिक समस्यांचं निदान करणे, सामाजिक घटनेत अंतर्भूत असणाऱ्या कारणांचा शोध घेणे की व्यक्तिसमूह समाजाची विस्तृत माहिती देणे. सो ऑब्व्हियसली व्यक्ती समाजाची विस्तृत माहिती देणे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, संशोधनातील कोणत्या प्रकारच्या मुलाखतीत प्रश्न करणे आणि उत्तर करता येते? आणि प्रश्न करता किंवा उत्तर देताना भरपूर स्वतंत्र असतं. जेव्हा मुलाखत अनौपचारिक असेल, औपचारिक असेल, औपचारिक आणि अनौपचारिक की संरक्षित सुरक्षित मुलाखत. ऑब्व्हियसली हे जेव्हा इनफॉर्मल असेल ना तेव्हा आपण पर्सनल कोणतेही प्रश्न आपण विचारू शकतो. नेक्स्ट प्रश्न आहे, लिखित स्वरूपाची माहिती प्राप्त करण्याचे महत्त्वपूर्ण साधन कोणतं? ए अनुसूची, बी प्रश्नावली, सी निरीक्षण की समाजनीती तंत्र. ऑब्व्हियसली लिखित मिळवायचं आहे तर क्वेश्चनर तयार करावं लागेल, that's why B. So संशोधन चर्चासत्रे आणि परिषदांमध्ये लाभ काय होतो? संशोधकामध्ये आपसात चर्चा करून येतात, नवीन विचार प्रवाहाची माहिती मिळते, तज्ज्ञ व्यक्तींशी चर्चा करण्याची संधी मिळतं. आता ऑब्व्हियसली सगळ्याच गोष्टी बरोबर आहे इथे. जेव्हा आपण रिसर्च सेमिनार्स किंवा कॉन्फरन्स अटेंड करतो तर सगळेच फायदे आहेत, तर डी. नेक्स्ट आहे, संशोधन अहवाल लिहिताना संशोधकांनी काय काळजी घ्यावी? वाक्यात सुरुवातीला संख्यात्मक आकृती असू नये, तार्किक, स्थानीय आणि कालक्रमानुसार मांडणी करावी, त्यांच्या परिणामाच्या इतर अभ्यासाची तुलना करावी की वरील सर्व. सो ऑब्व्हियसली मित्रांनो ऑल ऑफ अबाउव्ह. नेक्स्ट आहे, वैयक्तिक प्रतिसादाऐवजी लोकांच्या गटांची निवड किंवा नियुक्ती समूहांच्या सदस्यांवर आधारित किंवा स्थान किंवा सॅम्पलिंगसाठी ओळखल्या जाणाऱ्या काही व्हेरिएबल्सला लेबल करणे, त्याला काय म्हणतात? स्थान नमुना, स्तरीकृत, क्लस्टर की सामूहिक? याला म्हणतात क्लस्टर. आता काय होत आहे, वैयक्तिक प्रतिसाद ऐवजी लोकांच्या गटांची निवड करीत आहोत आणि समूहांच्या स-, आता स्पेसिफिक समजा हा आपण आहो आणि आपल्याला पर्टिक्युलर जे काही माहिती घ्यायचं आहे त्यासाठी specific first group and second group, ठीक आहे. तर यांना आपण काय करीत आहोत, ग्रुपमध्ये डिवाइड करीत आहोत, that's why cluster. आणि क्लस्टरमध्ये जेव्हा आपण अभ्यास करतो ग्रुपमध्येच आपण काय करीत असतो, अभ्यास किंवा नमुना घेत असतो. स्पेसिफिक समान गुणधर्म असणारे लो जे ग्रुप असतात त्याकडून माहिती आपण कलेक्ट करतो, ठीक आहे. आणि कोटामध्ये फिक्स हा शब्द लक्षात घ्या, जेव्हा क्लस्टर सॅम्पलिंग विषयी प्रश्न असतात तेव्हा ग्रुप हा कीवर्ड आपल्यासाठी ठरू शकतो. नेक्स्ट आहे, अहवाल हस्तलिखिते लिहिताना संशोधक कधीतरी एफ एन संक्षिप्त वापरतो. आता हे एफ एन म्हणजे काय?
ए आकृती क्रमांक, खालील संख्या, अंतिम टीप की तळटीप. आता मित्रांनो हे फुटप्रिंट फुट नोट्स असतात ज्यासाठी एफ एन आपण वापरतो. सो अशा प्रकारे रिसर्चवर आधारित हे टॉप मोस्ट क्वेश्चन आहे जे अपकमिंग एक्झामे एक्झामिनेशनसाठी आपल्या सगळ्यांना हेल्पफुल ठरणार आहे. रिसर्च संबंधित आता समोर जे काही आपण घेणार त्यामध्ये मध्य है ना, हा मीन मीडियम काय असतात है ना, मानक चतुर्थांक काय असतात हे सगळं आपण जाणून घेऊया एम सी क्यूजच्या माध्यमातून. नक्कीच तुम्ही हा स्पेसिफिक सेशन जर आवडला असेल तर लाईक करू शकता, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि नक्कीच तुम्हाला जर मानक विचलन किंवा स्केल ऑफ मेजरमेंट विषयी जर प्रश्न उत्तर आन्सर करायचा आहे किंवा सेशन हवा आहे तर कमेंट बॉक्समध्ये सुद्धा मला सुचवू शकता. Thank you so much. अशाच प्रकारे आपले व्हिडिओ लेक्चर्स बघत राहा. Thank you.